आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर आ.ह. साळुंखे यांना कॉम्रेड बळवंतराव शिरतोडे राज्यस्तरीय श्रमप्रतिष्ठा पुरस्कार, तर कॉम्रेड उमा पानसरे यांना कर्तृत्ववान महिला सन्मान पुरस्कार जाहीर. खानापूर तालुक्यातील वाझर येथील श्रमिक कष्टकऱ्यांचे आदर्श प्रतीक कॉम्रेड बळवंतराव शिरतोडे यांच्या स्मरणार्थ देण्यात येणारा यंदाचा 14वा कॉम्रेड बळवंतराव शिरतोडे राज्यस्तरीय श्रमप्रतिष्ठा पुरस्कार महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत व इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर आ.ह. साळुंखे यांना जाहीर झाला आहे. गेली 50 वर्षाहून अधिक काळ लोकशाही मूल्ये रुजवण्यासाठी आणि विषमतेविरुद्ध बंड करण्याची उर्मी पेरण्यासाठी डॉक्टर साळुंखे यांनी लेखन आणि वाणीतून अखंड कार्य केलं आहे. 50हून अधिक ग्रंथ लिहिणारे आणि सत्यशोधकी तत्त्वज्ञानाचे अधिष्ठाते असलेले डॉक्टर आ.ह. साळुंखे हे महाराष्ट्राचे खरे भूषण असल्याचे निवड समितीनं म्हटलं आहे. त्याचबरोबर सातवा कॉम्रेड गीताबाई शिरतोडे कर्तृत्ववान महिला सन्मान पुरस्कार भारतीय महिला फेडरेशनच्या ज्येष्ठ नेत्या व कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या पत्नी कॉम्रेड उमा पानसरे यांना जाहीर झाला आहे. कॉम्रेड उमा पानसरे यांनी आपले पती कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या खांद्याला खांदा लावून आयुष्यभर राजकीय आणि सामाजिक चळवळीत मोलाचे योगदान दिलं आहे. पुरस्कार निवड समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव, भाई व्ही. वाय. पाटील आणि कॉम्रेड मारुती शिरतोडे यांनी ही माहिती दिली. या पुरस्कारामध्ये रोख रक्कम, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुस्तकांचा समावेश आहे. यंदाचे दोन्ही पुरस्कार नोव्हेंबर महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली. यावेळी हिम्मतराव मलमे, विजय देवकर, विशाल शिरतोडे, दीपक पवार, देवकुमार दुपटे आदींची उपस्थिती होती.